बेचाळीस वर्ष जवळपास पूर्ण झाली आणि वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट आज मला या जिल्ह्याच्या जनतेने दिली जिल्ह्याच्या जनतेने महायुतीवर विश्वास ठेवला आणि भूतोन भविष्य असं दहा दोनचा कौल हा त्या ठिकाणी दिला दुर्दैवाने तो अकरा एक झाला असता किंवा बारा शून्यच होतं श्रीरामपूरमध्ये झालेली गडबडी आणि आमचे शिंदेसाहेब अवघ्या फार कमी मताने पराभूत झाले त्याचा शल्य आहे पण निश्चित एक चांगला निकाल लागला महायुतीला चांगलं यश मिळालं आणि आता आमची जबाबदारी आहे की जो विश्वास जयंतीने ठेवलेला आहे महायुतीवर त्याला पूर्णपणे सार्थक करायचा प्रयत्न हो आता ते दुर्दैवी बाब आहे की रिकॉउंटिंग फार असून निवडणूक होती ती अगोदरपासून मला माहीत होतं मी नेहमी माझं कॅल्क्युलेशन होतं की पाच हजाराच्या आतात जे होईल ते होणार आहे असं माझा सर्वे पण सांगत होता पण आमच्या बाजूनी तो कल राहील अशीच अपेक्षा होती पण अगदी एका शेवटी पाच हजाराचं जेव्हा आपण कॅल्क्युलेशन मी पकडलं होतं तर कुठंतरी एवढं ट्विस्ट होणं दुर्दैवी आहे पण शिंदेसाहेब बराबूत झाले तरी आमदारच आहेत त्यामुळे तसं काही अडचण नाही ती जनतेची सेवा करण्यासाठी नाही वचपा काढणं म्हणण्यापेक्षा मी सहसा अनेक आचारसंहिता पाळणारा माणूस आहे आणि पण व्यक्तिगत मी कधी कुठली गोष्ट घेत नाही राजकारणात प्रक्रिया आहे प्रक्रियेमध्ये प्रचार केला गेला पाहिजे हे शंभर टक्के आहे की संगमधर जो काही मला प्रतिसाद मिळाला त्या अनुषंगाने मला असं वाटलं की हो इथं बदल होऊ शकतो आणि म्हणून जो प्रयत्न केला त्यांनी तितकाच प्रयत्न इथं केला कदाचित माझ्यापेक्षा जास्त सभा त्यांनी त्यांच्या विधानसभेपेक्षा जास्त सभा इथं घेतल्या सगळे देशाचे राज्याचे सगळे नेते बोलवले त्यांनी काही परिणाम होत नाही मी द्वेषभावने काम करणारा का माणूस नाही त्यांचा पराभव झाला हे दुर्दैवी बाब आहे पण शेवटी आज राजकारणामध्ये ते एका पक्षात होते ते मी एका पक्षात होतो आज सर्वसामान्य जनतेने आम्हाला निवडून दिलं आता अतिउत्साही होऊन कुठल्याही गोष्टी करण्यापेक्षा पाणी आणायचं पठार भागाला हा संकल्प घेऊन आम्ही निघालोय आणि पठार भागाला पाणी आम्ही आणून दाव नाही संगमित जनसेवा कार्यालय हे डायरेक्ट बस स्टँड आम्ही तिथे बसतो ज्याला हे रीतीने यावं आता आम्हाला काही जागा मिळेल असं वाटत नाही तिथं जागा घेण्यासाठी पण आता जी जागा मिळेल ती तहसील कार्यालय आहे प्रांत कार्यालय आहे हे जनसामान्यांचेच कार्यालय आहे सरकारी कार्यालय आहेत सरकार आपलं आहे आणि त्यामुळे सरकार आपलं असल्याकारणाऱ्या सरकारी कार्यालयामध्ये आमदार बसायचा पूर्ण अधिकार असतो मला असं वाटतं की कार्यालयापेक्षा जनसामान्य माणसांचे जे उठण्यापासून जे ठिकाण आहे तिथंच आम्ही आमचं जनता दरबार मांडू असं मी अमोलला विनंती केलेली आहे आणि त्याचे प्रश्न मांडल्यानंतर ते सोडून करत राहू घराला बांधलंच पाहिजे असं काही नाही भविष्य कालावधीवर जसं जसं पुढं आपल्याला प्रतिसाद मिळेल तसं जसं आपण ऑनलाईन सिस्टम करणार आहोत हळूहळू संघामध्ये ती सवय लागेल की आम्ही हा विचार करतो की लोकांची समस्या आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना कोणाची जागाची गरज नको लोक थेटपणे आपला प्रश्न मांडू शकले पाहिजे ही संकल्पना घेऊन आपण राजकारण या पुढच्या पाच वर्षामध्ये काढणार